पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
परम पवित्र संस्काराला
नेहमी आराधना, स्तुती आणि गौरव असो.
परम पवित्र संस्काराला
नेहमी आराधना, स्तुती आणि गौरव असो.
परम पवित्र संस्काराला
नेहमी आराधना, स्तुती आणि गौरव असो.
युट्रसच्या संबंधामध्ये खूप दुखणे त्रासातून जाणाऱ्या एका बहिणीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. त्या व्यक्तीला उभा राहणे, चालणे सर्व कठीण आहे. त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता एक आशीर्वाद देत आहे. कोणाला तरी मानेपासून खाली दुखणे आहे, पाठीच्या वरच्या भागापर्यंत हे दुखणे आहे, त्या व्यक्तीला पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. देवाचं राज्य शोधणाऱ्या अनेक लोकांना पवित्र आत्मा अभिषेक देत आहे. माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, या दिवसांमध्ये आपण याजकपणाचा जे विशेष अभिषेक आहे, याजकपणाचा जे साक्रमेंट आहे, त्याबद्दल आपण विचार करतो होतो. हालेलुया.
हालेलुया.
पोप जॉन पॉल दुसरे यांनी संत ऑगस्टिनच्या कोटेशन असा प्रकारे काढले. हालेलुया.
हालेलुया.
पोप साहेबांनी बोलले, "With you I am a priest, for you I am a bishop." Praise the Lord.
Praise the Lord.
तुमच्यासाठी मी बिशप आहे, तुमच्या बरोबर मी याजक आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. आपण मागच्या वेळी विचार केलेली गोष्ट आहे की आपण सर्व लोक याजक आहोत, निवडलेले वंश आहोत. हालेलुया.
हालेलुया.
तरी फादर लोकांना मिनिस्टेरियल प्रीस्टहूड हे विशेष दान दिलेलं आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, अनेक संत लोकांनी या सर्व गोष्टीबद्दल खूप काय काय बोललेलं आहे, अनुभव घेतलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
आपण आजच्या विचाराच्या पहिल्या भागामध्ये यिर्मया ग्रंथातला लागून असलेल्या बारूक म्हणून जे पुस्तक आहे, हालेलुया, या बारूक म्हणून जे पुस्तक आहे त्यातील पाचवा अध्यायातील पहिले आणि दुसरं वाचन आता आपण ऐकूया.
हालेलुया.
हे यरुशलेमा, शोक आणि आक्रोश करण्यासाठी चढविलेली वस्त्रे उतरव आणि देवाकडून प्राप्त झालेल्या वैभवाचे सौंदर्य परिधान कर.
हालेलुया.
हालेलुया.
म्हणजे जेरुसलेमचे लोक दुःखी आहेत, भयंकर मोठा संकटामध्ये सापडलेला आहे. हालेलुया. यांच्या बचावासाठी कोणी नाही, अशा एक वाईट परिस्थिती आहे. हालेलुया.
हालेलुया.
तिथे देवाचे हात देव पुढे करत आहे, देव त्यांना सांत्वन देत आहे, देव परत एकदा त्यांना उभा करायला बघताय. हालेलुया.
हालेलुया.
प्रिय बंधू बहिणीनो, त्यानंतर येणारे जे वचन आहे ते आपण सिस्टरांच्या मागे बोलण्यासारखं आहे. आपण सिस्टरांच्या मागे बोलू.
देवाच्या सात्विकतेचा
देवाच्या सात्विकतेचा
अंगरखा चढव.
अंगरखा चढव.
परात्पराच्या वैभवाचा
परात्पराच्या वैभवाचा
मुकुट शिरावर धारण कर.
मुकुट शिरावर धारण कर. हालेलुया.
हालेलुया.
फादर लोक पवित्र मिस्सासाठी वापरणारा जे अंगरखा आहे, हे सात्विकतेचा, परमेश्वराच्या सात्विकतेचा अंगरखा आहे म्हणून सांगतो. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. परमेश्वराचा नीतिमत्व, त्याचा आशीर्वाद परमेश्वर एका याजकाला देत आहे. हालेलुया.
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 प्रिय बंधू बहिणीनो, संत मरिया वियानी यांनी याजकांच्या विषयी भरपूर काही काही बोललेलं आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
एकदा लोकांना या सर्व गोष्टीविषयी समजावून देत आहे, अशा प्रसंगामध्ये संत मरिया वियानीने लोकांना विचारलं. हालेलुया.
हालेलुया.
तुम्हाला वाटत असेल गुरुदीक्षा म्हणून जे साक्रमेंट आहे, जे संस्कार आहे, त्याचं आणि आमचं काही देणं घेणं नाही. हालेलुया.
हालेलुया.
एखाद्या वेळी आपण पण असे विचार करत असेल, गुरुदीक्षा म्हणजे फादर लोकांचा. हालेलुया.
हालेलुया.
बाकी सर्व गोष्टीमध्ये कुठेतरी आपण सामील आहोत. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, पवित्र आत्म्याने संत मरिया वियानीद्वारे आपल्याला भरपूर गोष्टी या सर्व गोष्टीविषयी शिकवलेलं आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. देवाच्या एवढे एका माणसाना उंचवण्याचा मोठा दान आहे गुरुदीक्षेचा दान. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
बघा, पवित्र आत्मा कशा पद्धतीने मरिया वियानी यांच्या डोक्याला प्रकाश देत आहे.
Praise the Lord.
Praise the Lord.
एक Father देवाच्या एवढे उंच अशा एका परिस्थितीमध्ये स्वर्गीय कृपेने पोचत आहे. Hallelujah.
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 एक फादर देवाच्या जागेवर उभे राहत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
आपल्याला माहिती आहे, मिस्सा प्रार्थनेच्या वेळी फादर ख्रिस्ताच्या जागेवर उभं राहत आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah. म्हणजे फादर मिस्सा अर्पण करतो त्यापेक्षा येशू फादरांच्या मध्ये राहून येशूच्या त्या सर्व कृपादानाचा वर्षाव करणारा मिस्सा बलिदान अर्पण करताय. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah. येशू स्वतः तिकडे कार्य करत आहे. एक फादर जेव्हा कुमसाराच्या वेदीजवळ जात आहे, हालेलुया, तिथे फादरांच्या मध्ये पवित्र आत्मा येशू ख्रिस्ताला उभा करत आहे.
Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
म्हणून आपल्याला मरिया वियानी, संत मरिया वियानी समजावून देत आहे, फादर कधीही येशू ख्रिस्तूच्या पापांची क्षमा करताय असे नाही बोलत. फादर अब्सोल्युशन फॉर्म्युला म्हणजे जे कुमसाराच्या विधीमध्ये फादर सांगत आहे की याजकपणाच्या पवित्र अधिकाराने पित्याच्या आणि पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने मी तुझ्या पापांची क्षमा केली आहे. हालेलुया.
Hallelujah.
आपल्या पापांची क्षमा फादर येशूसाठी करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
ख्रिस्त शरीर हातामध्ये घेणारा फादर ख्रिस्त शरीर हाती घेऊन काय बोलतो आपल्याला? हे माझे शरीर आहे. हालेलुया.
Hallelujah.
संत बर्नार्ड हे एक विशेष माता मरियाचा भक्त आहे. त्या संत बर्नार्डने असा प्रकारे बोलले, माता मरियाद्वारे आपल्याला सर्व काही मिळालं. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. माता मरियाद्वारे आपल्याला यश मिळालं. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the
Sant Maria Vianney या गोष्टी एक वेगळ्या पद्धतीने बोलत आहे. एका फादरांच्या द्वारे, याजकांच्या द्वारे आपल्याला सर्व काही मिळत आहे. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
संत मरिया वियानी वेगवेगळ्या पद्धतीने या गोष्टी आपल्याला समजून द्यायला प्रयत्न करत आहे. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
hallelujah. आपल्या आयुष्यामध्ये आपण थकून जातो, आपण एक तीर्थयात्रामध्ये आहे, थकून जातो. हालेलुया.
हालेलुया.
तेव्हा आपल्याला साक्रमेंट कोण देत आहे? फादर देत आहे. हालेलुया.
हालेलुया.
प्रत्येक कम्युनियनद्वारे ख्रिस्तामध्ये आपल्या पोषण होत आहे. हालेलुया.
हालेलुया.
तसा प्रकारे मरिया वियानी हे प्रश्न विचारत आहे, हे जे टबर्नाकल आहे, हालेलुया, या कोशामध्ये ख्रिस्ताला कोण ठेवत आहे?
हालेलुया.
आपल्याला ख्रिस्त तिकडे एका फादरांच्या द्वारे भेटत आहे. Hallelujah. Praise the Lord.
Praise the Lord.
म्हणजे संत मरिया वियानी आपल्याला आठवण करून देत आहे, एक फादर आहे म्हणून आपल्या आत्मिक जीवनामध्ये आपण पुढे जातो. हालेलुया.
हालेलुया.
एक फादर एक रुग्णाभ्यंगाचा आशीर्वाद आपल्या देत आहे, मरणाच्या क्षणामध्ये आपल्याला एक सांत्वन देण्यासाठी, एक आत्मिक आशीर्वाद देण्यासाठी, ख्रिस्तापर्यंत आपल्याला पोहोचवण्यासाठी. हालेलुया.
हालेलुया.
फादर शेवटचा साक्रमेंट असे आपण अगोदर बोलायचो, आता रुग्णाभ्यंगाचा आशीर्वाद देत फादर आपल्यापर्यंत येतो. Hallelujah. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
hallelujah. परत एकदा आज आपण आपल्या देवाला धन्यवाद देऊया. आपल्या देव काळजीपूर्वक याजकांच्या द्वारे ख्रिस्त मंडळीमध्ये आपल्याला उंचवत आहे, आपल्याला सांभाळून घेत आहे. आपण आता हात जोडून आशीर्वाद घेऊया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
श्वास घेणे कठीण असलेल्या अनेकांना पवित्र आत्मा आज श्वास घ्यायला कृपा देत आहे. डोक्यावरच्या केसाला हात लावलं तरी डोकं भयानक दुखत आहे. एवढ्या त्रासातून जाणाऱ्या व्यक्तीला प्रभू आशीर्वादित करत आहे. कोणाच्या तरी गुडघ्याला लागले, त्या व्यक्तीला जे जबरदस्त दुखणे आहे ते पूर्णपणे बरे करून येशू देत आहे. कोणाला तरी हात वर करताना वर दुखणे त्रास आहे, येशू त्या व्यक्तीला आशीर्वादित करत आहे. एका व्यक्तीला प्रभू निष्पापी जीवन जगण्यासाठी असलेल्या एक आशीर्वाद देत आहे. पापांपासून, पाप पाप आहे, मला यापासून लांब राहणे गरजेचं आहे असा बोध त्या व्यक्तीला येशू देत आहे.
कोणाला तरी गुदमरल्यासारखा होत आहे, श्वास मिळत नाही, येशू त्या व्यक्तीला आशीर्वाद करत आहे. कोणतरी एक व्यक्ती कुठल्याही गोष्टीसाठी पुढे जाऊ शकत नाही, बाहेर पडू शकत नाही, अशा एका कंडिशनमध्ये आहे. येशू त्या कंडिशनमध्ये असलेल्या व्यक्तीला आशीर्वादित करत आहे. एका कोळी कुटुंबामध्ये भावाभावांच्या मध्ये पटत नाही अशा जी स्थिती आहे त्यामध्ये पवित्र आत्मा आता कार्य करत आहे. एकमेकांच्या मध्ये असलेले समजूतदारपणामध्ये पवित्र आत्मा वाढ करून देत आहे. फिट्स आल्यासारखा त्रासातून जाणाऱ्या व्यक्तींना प्रभू आज आशीर्वादित करत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर बाप आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.